तर मंडळी, आता आम्ही निघालो आहे आजीच्या भावाच्या मुलाच्या लग्नाला. तर आजी बघा नटून थटून तयार झाली आहे. तर आता आम्ही तुम्हाला मधला प्रवास दाखवतो आणि मग लग्नाचे शूट दाखवतो. तर चला. तर ही बघा आजी तयार झाली आहे. आजीने ऑरेंज कलरची साडी घातली आहे. हे बघा, हे पप्पा तयार झाले आहेत आणि इकडे मी तयार झालो आहे. तर मंडळी, आता आम्ही गाडी पार्किंग केली आणि आम्ही आता पोचलोय. तर बघा, आता हॉलमध्ये जातो आणि तुम्हाला हॉल दाखवतो आणि मग नवरा मुलगाही दाखवतो. तर चला. तर ही बघा मावशी आली आहे. तर ही बघा मुरमाई आणि ही मावशी.
काय तुम्ही दोघेच गेला?
नाही, ते काय पुढे गेले.
तर ही आहे नवऱ्या मुलाची गाडी
ती करवली.
आणि ही करवली <laughs> छोटी.
ते बघा चैतन्यदाचं नाव. आणि आता चला हॉलमध्ये जाऊया आपण.
हा बघा कौस्तुभ.
तर हा बघा चैतन्यदाच्या लग्नाचं स्टेज. तर आता इथे लग्न सुरू झालंय.
शुभमंगल लक्ष्मी कौस्तुभ धन.
तर आता बघा आम्ही आलोय जेवायला. आम्ही जेवण घेतलंय आणि जेवतोय आता. तर ही बघा आता मावशीसह जेवायला बसली आहे कोपऱ्यात. तर आता बघा मुरम्या आणि कौस्तुभ आईस्क्रीम घेत आहेत. आईस्क्रीम घेतली आणि आता खात आहेत पप्पांना लपून. मग आता आम्ही सह घेतली आईस्क्रीम खाली आणि आता आम्ही चाललोय हॉलमध्ये.
तर आता पप्पू मामा भेटलाय. आता आम्ही बसलोय, आहेर द्यायची वाट बघतोय. तर हे आहे पप्पू मामाचं गिफ्ट. आजी मला बायकोचा फोन आलाय. बोल. बसलोय. मंडळी, आता आम्ही निघालो आहे हॉलमधून घरी. तर आता चला घरी जाऊया. बाय. झाला ना शेजा लग्न. तर आता आम्ही चाललोय घरी. तर आता आम्ही आलो लग्नावर. तर ही बघा आजी बसली आहे, ही दुसरी आजी बसली आहे आणि पप्पा बसला. तू इकडे बघ आजी.